नाही. आणि फार तर असाही मनात विचार आणा की तीन वेळेला खासदारकीला, एक्क्याण्णवला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं तीन वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट, वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या भवितव्याची. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली पाच वर्ष आणि दुसरी पाच वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य आहे. आज पण परदेशात कुठल्याही देशामध्ये गेले तर एवढं प्रचंड संख्येने परदेशातले भारतीय लोक आणि परदेशातले नागरिक त्यांचं स्वागत करतात, ते देखील आपण पाहतो, ते काही लपून राहत नाही.